नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांसाठी निधी मंजूर करून देऊनही आज तागायत पीक विमा हा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेला नाही. शासनाकडून निधी मंजूर करून पीक विमा कंपन्याच्या खात्यात राज्य हिस्सा आणि केंद्र हिस्सा देऊनही पीक विमा कंपन्या पैसे जवळ घेऊन कशाची वाट पाहत आहेत हे अद्याप कळायला मार्ग नाही. दोन हजार चोवीसचा पीक विमा नेमका अडकलाय कुठे हा प्रश्न शेतकऱ्याच्या मनात आहे. मात्र शेतकऱ्यांना याबाबत कुठलाही दिलासा मिळत नसताना धाराशिव जिल्ह्यातील भाजप नेते आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी फेसबुक लाईव्ह घेऊन पीक विमा हा धाराशिव जिल्ह्याचा हा एकतीस मार्चच्या आधी वाटप होणार असल्याचे सांगितले आहे. धाराशिव जिल्ह्याचा पीक विमा असो किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई असो, अशा शेतकऱ्याच्या प्रश्नाला नेहमी पाठपुरावा करणारे नेतृत्व म्हणजे आमदार राणा जगजितसिंह पाटील. त्यांनी सांगितले आहे की सुमारे अडीचशे कोटी रुपये पीक विमा खरीप दोन हजार चोवीससाठी मंजूर झाला असून तो लवकरच खात्यावर जमा होणार आहे. पण बाकीच्या जिल्ह्याचे काय हा प्रश्न समोर येतो. तरी बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही काळजी करण्याचे कारण नाही. राज्यातील सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मार्च एंड आधीच सर्व पीक विमा नुकसान भरपाई या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. दोन हजार चोवीसमधील खरीप हंगामात सततच्या पावसाने लाखो शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. हे सर्व शेतकरी पीक विमा प्रतीक्षा करत आहेत. ज्या त्या जिल्ह्यातील स्थानिक नेते हे या प्रश्न लावून धरताना दिसत आहेत. पीक विमा वाटप करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली असताना सुद्धा रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा का केली जात नाही हे शेतकऱ्यांना अजून लक्षात येईना झाले. सर्व पक्षाचे आमदार या पीक विमा वाटपाबाबत थोडेसे बोलतात तर काही आमदार याकडे लक्षच देत नाहीत. शेतकऱ्याच्या मतावर निवडून जाऊन त्या मतापुरते तरी या प्रश्नावर बोला असे काही शेतकरी बोलताना दिसत आहेत. हा प्रश्न लवकर सोडवण्यासाठी सर्व नेते मंडळींनी लक्ष देणे गरजेचे आहे, कारण हे प्रश्न प्रत्येक वर्षीचे आहेत. दोन हजार वीसचा पीक विमा अद्याप बाकी आहे. दोन हजार एकवीसचा न्यायालयात प्रकरण चालू आहे. दोन हजार तेवीस बाबतही कोणाला कमी कोणाला जास्त असा भेदभाव झालेला दिसला. एका शेतकऱ्याला एक हजार तर त्याच्या शेजारच्या शेतकऱ्याला दहा हजार असा भेदभाव दिसला. निदान आता येणारा पीक विमा तरी सर्व शेतकऱ्यांना समान म्हणजे गुंठेवारीनुसार की मिळावा अशीच अपेक्षा असताना आता येत्या दहा दिवसात कळेलच की पीक विमा कंपन्या आता नवीन काय गोंधळ करून ठेवतात ते. धन्यवाद.